हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर मी आत्ताच एक व्हिडिओ टाकला भावा बहिणींनो. आधी तर मी सगळ्या म्हणजे माझ्या बहिणींना विचारीन, जेवण झालं का? जेवण मी केलं, मस्तपैकी बेत बनवला होता आज. चपाती, बटाट्याचं कालवण, जेवण झालं माझं. तर मुद्द्याचं बोलू तर आताच मी एक व्हिडिओ टाकला होता मातीचा मातीचा आणि ती माती पिंकीनं खाल्ली म्हणून व्हिडिओ टाकला होता. पिंकीनं म्हणजे पिंकीनं माझ्यासमोर माती खाऊन मला नाही म्हणती असा टाकला होता. पण काय काय बहिणींनी लय सिरियस घेत्यात चांगल्या व्हिडिओला. म्हणजे जी खरं खरं व्हिडिओ आहेत ना, ह्यात एवढं सिरियस घेत नाही तर पण त्याच्यात लय सिरियस घेत्यात. म्हणजे ज्या व्हिडिओ आपण एक आता ते मी असाच सोडला होता, पण लय सिरियस घेतला बाया बहिणींनी. बरं असू द्या, त्याच्यावर मला कमेंट पण लय वाईट वाईट टाकायला लागल्यात, तर असू द्या, कारण की सोशल मीडिया आपलं काम आहे. कोणत्या पद्धतीनं काम केल्यावर आपल्याला चार पैसे चांगलं मिळतील ह्याच दृष्टिकोनातून आपण कोणतं बी काम करत असतो. तसंच सोशल मीडिया बी आपलं काम आहे. ते कोणत्या पद्धतीनं व्हिडिओला चांगलं व्ह्यूज मिळतील ह्या पद्धतीनंच व्हिडिओ आपण बनवत असतो. मग आता कोण जातंय भोळ्यापणाव, कोण जातंय दिवरुसपणाव, ही नाही आपण बघत. तर असू द्या. तर भावा बहिणीनो, आता मला कमेंट आलेल्या भारी भारी तुम्हाला वाचून दाखवते. मी मोबाईल आणलाय, मोबाईल आणलाय मी कमेंट वाचायसाठी. आणि मी म्हणणार नाही कुणाला. आता मागं मी आहे ना, मला म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगते मी, पहिल्यापासून श्रावण महिना चालू आहे ही, आणि श्रावण महिन्यात भोलेनाथाचं नाव घेऊन तुम्हाला सांगते की मी पहिल्यापासून व्हिडिओ एकदम म्हणजे जी आपल्या जीवनातली रिअल कहाणी आहे, रिअल कहाणी जी जीवनात आपल्या घडतंय हीच दाखवलं सोशल मीडियावर बरं का. पण लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला काही लोकांनी. बरं घेऊन द्या, असू द्या, गैरफायदा बी घेणारे असावी ती. तर कुणी कशा कुणी कशा, कुणी घेतलं बरं का सिरियस नाही, कुणी घेतलं नाही सिरियस एवढं काय. यांनी आपलं काय म्हणतात त्यांना माहित आहे. व्हिडिओ म्हणजे कसं असतं भाऊ बहिणींनो, ही सोशल मीडियाचं एक काम आहे. हिथं व्हिडिओ म्हणजे चांगल्या पद्धतीनं जर म्हणजे एकदम आपण चांगल्या पद्धतीनं टाकायचा प्रयत्न केलं तर काय म्हणजे चांगलं आवडत नाही लोकांना. आजकाल वाईटच सगळ्यांना आवडतं, चांगलं कुणी बघत नाही. पण असू द्या, आपल्या पद्धतीनं आपण काम करतोय, त्यांच्या पद्धतीनं ती कमेंट करतात. पण मला एवढंच म्हणायचं की व्हिडिओ पूर्ण बघून कमेंट केल्या तर अजून पण बरं वाटेल. कसं आहे, व्हिडिओ पूर्ण बघून कमेंट केल्या मग निदान त्यातला छर्रा फर्रा कळतं सगळं. तर बघू आता कमेंट वाचून दाखवते.
<clears throat> आता पहिलं कमेंट हाय. मी नाव नाही कुणाची वाचणार, नाव नाही वाचणार, फक्त कमेंट वाचणार. अगं तिला डोहाळे लागले असेल म्हणून घेतले, तू खाते आणि तू लोकांना सांगते कौतुक स्वतःचे. तर मी स्वतःचं कौतुक सांगत नाही आणि तिला ढवाळं लागलंय ही मला पण माहिती आहे आणि ती खाल्लं, मी बी स्वतः होऊन तिला दिली होती, त्यात काय एवढं विशेष नाही. व्हिडिओ मी टाकला म्हणून तुम्ही कमेंट केली, तर तुमच्या कमेंटसाठी धन्यवाद. परत त्यांचीच कमेंट दुसरी आहे, तिच्या कामाचे कौतुक नका करू, ती गरोदर असून पण तुम्ही चोरी केली हे छान सांगत आहे, काय कौतुक त्या मातीचे. तर तिच्या कामाचं कौतुक आम्ही करतो, नाही असं नाही. आणि तिनं चोरी केली ही आपलं एक, मी असाच आपला सहजवारी व्हिडिओ बनवला. पण आता त्याचा कोणी काय म्हणतात, आपण गेलो साधेपणावर पुढचा गेला, म्हणजे आपण गेलो भोळ्यापणावर पुढचा गेला दिवरोसपणावर, तशातली गंमत. तर कुणी सिरियस घेतला, कुणी मजाकवारी घेतला, तर असू द्या, त्यांना त्यालाच रिप्लाय दिला. हो ना, तिचा कॉन्टेंटच तो आहे, काहीतरी विषय नको का घोळायला. तर हो, मला काहीतरी कंटेंटच हवं असतं, कारण की विषय नको का काहीतरी व्हिडिओ बनवायला. तसा व्हिडिओ कसा बनल? कंटेंट असल्याशिवाय व्हिडिओ बनतो का भावा बहिणींनो? नाही. त्याच्यामुळं काहीतरी कंटेंट पाहिजेच ना, काहीतरी विषय पाहिजेच ना व्हिडिओ बनवायला, तरच व्हिडिओ बनल ना. आता आपण जर कोणतं काम करायचं म्हणलं तर काहीतरी डोकं चालवावंच लागतं ना, त्यात एवढं विशेष नाही. जय भोलेनाथ. <coughs> अक्षरशः हसली मी कमेंट वाचून, लय म्हणलं सिरियस घेतलं बाया भावा बहिणीने, लय सिरियस घेतलं. <coughs> पूनम पिंकीने काम केलेलं नाही सांगत, जाऊ दे ना, मातीची मातीची काय मामलत. नाही ताई, तसं काहीच माझ्या मनात नाही. मी मग आता बाया मग मी काय तिला काय मारायला पळते का काय का काय नाही, काय नाही, तसं काय नाही. मी आपला माती खात खात व्हिडिओ बनवला, ती बी ध्यानात आलं म्हणून, माझी माती संपली म्हणून. बर जाऊ द्या, मी एवढं सिरियस मनाने व्हिडिओ बनवला नव्हता, पण आता भावा बहिणींनी घेतलाय सिरियस तर जाऊ द्या. माती खाण्यापेक्षा माती घे, काय त्या मातीचं कौतुक सांगत आहे. ती एवढी लांबून आली, एवढं काम केलं तुझ्या नंदेसाठी, एवढं केलं असतं का तू? त्या मातीचं काय सोनं होणार आहे का? शी आहे का शी होणार आहे?
हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. एकाच एक म्हणती मतलबी बाई आहे ही. ओके, तुमच्या म्हणण्यानुसार मतलबी तर मतलबी, काहीच प्रॉब्लेम नाही. पूनम अगं नको पिंकीला बोलूस, एकच भावजय आहे, किती 10-12 भावजय आहेत का तुला? आणि याच्यामुळे भाव पण लांब जातो, भाव पण चांगला आहे तुझा, तू गोड बोल आणि छान राहा, मोठी बहीण आहेस तू, त्यामुळे सगळ्यांना सांभाळून तूच घ्यायचं आहेस. हो, thank you, धन्यवाद ताई. <laughs> पण तुम्ही सिरियस नाही घेतलं, तुम्ही चांगल्या मनाने कमेंट केली, thank you, मनापासून धन्यवाद. नाव घेत नाही मी कोणाची बरं का भाऊ बहिणींनो कमेंटमध्ये. आता एक इंग्लिश कमेंट आहे, इंग्लिश वाचायचं मला आता इंग्लिश, तर थोडं गुतलं सुतलं तर माफ करा, आधीच मी माफी मागते की थोडं गुताडलं सुताडलं तर इंग्लिश आहे, इंग्लिश कमेंट हा, इंग्लिश. तू एकटीच राहा, तू कोणासोबत राहायच्या लायकीची नाहीस. ओके. <coughs> केलं की गोड, नाही तर कशी कोणाला पण बोलणार. तो अवी गेला ना पळून, तो अवी गेला ना पळून, तू खायला घालतेस आणि 10 वेळा काढून दाखवशील, फक्त स्वतः काय करते तेच तुला दिसतं फक्त. ओके, चालतंय. खाल्ल्यालं मी 100 वेळा, 10 वेळा नाही 100 वेळा काढते. बर, ओके. आता परत कृतज्ञ, कृतज्ञ म्हणजे काय हो भावा बहिणीनं, मला काय ह्याचा अर्थ समजला नाही, पण तुम्ही सांगा. कृतज्ञ बाई, स्वतःची कर्म सुधरा, जरा एवढे प्रॉब्लेम येतात तरी त्यातून काहीतरी शिका. ओके, धन्यवाद सांगितल्याबद्दल, मनापासून धन्यवाद. कर्म वरच्याला माहित आहेत आपली कर्म कशी आहे, उपरवाल्याला माहित आहे आपली कर्म कशी आहेत ती, त्याच्यामुळं तरी पण thank you, धन्यवाद. सोनं नेल्यासारखी बोलती. आ सोनं सोनं नेल्यासारखी बोलती. बर, ओके, thank you, धन्यवाद. किती मतलबी बाई आहेस, गरोदर भावजय पिंकीने माती खाल्ली तर काढून दाखवतेस, मातीसारखी गोष्ट तिची काय किंमत, पण पिंकीने इतकं काम करत होती, एका शब्दाने कौतुक नाही. अगं बाई, भावाला काय वाटेल याचा विचार कर. ओके, thank you. पिंकीला माहिती आहे तिचं कौतुक केलं का नाही केलं. ओके, thank you, धन्यवाद.
बरं, त्याच कमेंटवर रिप्लाय. हो ना, थंबनेल असं टाकायचं की लोक त्याशिवाय पाहणार कसे हिचं व्हिडिओ, आणि लोकांनी निगेटिव्ह कमेंट केले की मग परत त्यावर व्हिडिओ बनवायचं, असं ही सर्वच फॅमिली करतात. हो ना, मग एवढं माहिती असून पण त्याच्या वाईट कमेंट कसं काय टाकली? थंबनेल कसं द्यायचं, टायटल कसं द्यायचं, हे तर आमचं काम आहे रोज बरं का. साक्षी फॅशन का काय आहे नाव, पण मी नावं नाही वाचत कुणाची बरं का, जाऊ दे. Thank you, thank you. तुम्हाला माहिती आहे ना थंबनेल कसं द्यायचं, व्हिडिओ काय म्हणतात, टायटल कसं द्यायचं, हे तर आमचं रोजचं काम आहे, आम्हाला ते करावंच लागणार आहे. ताई राग मानू नका, अजिबात नाही मानणार. ताई राग मानू नका, पण पिंकीने माती खाल्ली हा व्हिडिओ टाकायला नव्हता पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ काढणे बरोबर नाही, राग मानू नका. नाही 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 ताई, तुमचा राग कशाला मानू मी, काढला मी असाच माती खात खात. आणि तसं बी व्हिडिओ काढून तेवढं 4-2 रुपये मिळवायचं आपलं काम आहे, आणि मला पैशाची गरज आहे, त्याच्यामुळं मी काढणार हो व्हिडिओ. काहीतरी मला विषय लागतो व्हिडिओ काढायला, कंटेंट पाहिजे. कंटेंट रोज रोज तरी कुठलं द्यायचं, नवीन नवीन कंटेंट. अहो बधीर होतं डोकं कंटेंट द्यायला, त्याच्यामुळं कसं आहे, चांगलं काढलं तर व्हिडिओ आवडत नाहीत कुणाला, त्याच्यामुळं द्यावं लागतं असं व्हिडिओला टायटल थंबनेल, टायटल थंबनेलनेच व्हिडिओ म्हणजे द्यावं लागतं. आता बाकीची लोक बघा तुम्ही, आता एक आपण एक नाती जोडल्यात, म्हणजे एक यूट्यूबवर जोडल्या ती आपले भाऊ बहिणींचं, म्हणजे एक आपण पहिल्यापासून सगळ्या सुखदुःख शेअर केलं, पण काही लोकांनी कधी आपलं मानलंच नाही. आता ज्यांनी मानलं त्यांनी समजून घेतलं, पण आता एक काम आहे म्हणल्यावर कामात जर कुठं नफा तोटा असतो त्याच्यात थोडासा बदल पण करावा लागतो. अगं जाऊ दे ताई, थोडे थोडे गोष्टी वरून कशाला रागवते, काही म्हणू नको, जाऊ दे, आपलीच आहे. हो हो ताई, काहीच म्हणणार नाही, काहीच काय नाही. आपलं व्हिडिओ काढला होता व सिरियस व्हायसारखा नव्हता, पण सिरियस घेतलं काय काय भावा बहिणींनी, पण असू दे. गरोदर आहे का बोलती ग तू, तर बाकी काही नाही दिले, ब्लाऊज पीस पण नाही दिले. ओ ताई, कोण म्हणतं मी तिला काय नाही दिलं? अहो मी मागच्या वेळेस एवढं माझं त्यांचं भांडण असून पण मी तिला ब्लाऊज पीस घेऊन गेलती, तिने पण सांगावं ब्लाऊज पीस मी आता जाऊन द्या, माझं स्वतःच मला स्पष्टीकरण नाही द्यायचं.
हिला वाटते सगळीच लोक हिच्यासारखी चोरटी आहे. तू बघितलं का तिला पिशवीत चोरून घालताना? तू पाहिले का? नाही ना? असे चोरीचे आरोप करताना 10 वेळा विचार करावा. हो, मी चोरटी आहे, मी चोरटी आहे. ओके. अगं पूनम, माती नेली व्हिडिओ कशाला बनवायचा ग? अहो तो बनवला मी माती खात खात आणि तिने माती नेली नाही. आता मी नाही म्हणत तिने, म्हणजे मी व्हिडिओ बनवला पण नाही नेली वाटतं तिने माती, नाही नेली तिने माती. मी असाच व्हिडिओ बनवला. अगं पुन्हा माती नेली व्हिडिओ नाही नाही. पुणे पोलीस कंप्लेंट कर, पिंकीने चोरली माती आली पिंकी. हा मजा आली, हा मजा आली. पोलीस कंप्लेंटच करायला निघाली होती पण म्हणलं नको, सगळी ओळखतात आपल्याला, मग ॲक्शन घेत्याल म्हणून मग मी नको म्हणलं पोलीस कंप्लेंट करायला, नाही तर पोलीस कंप्लेंटच करायला निघाली होती. बोलता बोलता थुंकते. हा काय बघणाऱ्याला किळस येते, घाणेरडी बाई. ओ थुकायची माहिती नाही वाटतं ताईंला, बरं असू द्या. घाणेरडी बाई, हो हाय मी घाणेरडी. काय व्हिडिओ बनवती, काय आहे या आहे का त्या गोष्टीला अर्थ? आणि काय म्हणते मेहनत लागते व्हिडिओ काढायला, काही विषय घेऊन व्हिडिओ काढते. हो, मेहनतीच्या व्हिडिओला तुमच्यासारख्या लोकांना आवडत नाही तो मेहनतीचा व्हिडिओ, म्हणून काहीतरी विषय घ्यावा लागतो. मेहनतीचा व्हिडिओ नाही आवडत ताई तुमच्यासारख्या लोकांना, त्याच्यामुळं काहीतरी विषय घ्यावा लागतो स्ट्रॉंग, जे करून. ही काय आत्ताच्याच व्हिडिओवरनं मी बघितलं, बघितलं का लगेच व्हिडिओ. बरं असू द्या. खाल्ली असेल तर काय होतं पूनम, काही पण बोलते तू. पिंकी खरंच छान आहे, तू काही पण टायटल टाकतेस असं बोलते का? हो, बोलावं लागतं, बोलावं लागतं. अगं ती गरोदर आहे, झालं असेल मन. हा काय नाही अडचण होतं, गरोदरपणात खाऊच वाटते, मातीच नाही बरंच काय, आंब चिंचा सगळ्या सगळं काय बी, लोणचं कुठं काय. या एवढं जर माया मनात असतं तर मी हात बी लावू दिला नसताना कशाला. उलट माग गरोदरपणात ती मला, मी तिकडे गेलते त्यावेळेस मला म्हणली होती मला शेंगदाण्याची चटणी खाऊ वाटते, मी इथून दिली तिला शेंगदाण्याची चटणी लोणचं गरोदरपणात खाऊ वाटेल म्हणून. काय बाय, बरं असू द्या, मी व्हिडिओ टाकलाय म्हणून तुम्ही बोलताय, बाकी दुसरं काय नाही. व्हिडिओसाठी काही पण दाखवू नकोस, दाखवावं लागतं.
दाखवावं लागतं ताई व्हिडिओसाठी. अगं माणुसकी आहे का नाही? भावाची बायको आहे, प्रेग्नेंट आहे, अक्कल आहे की नाही? काय बिचारीने किती काम केले. हो केलं ना. अगं पिंकी चांगली आहे. हो चांगली आहे. पुन्हा मातीचा गोळा बनतो पोटात माती खाल्ल्याने. हा ना, ती हाय मातीचा गोळा बनतो, पण काय आहे, घाणेरडी सवय लागली. तिला फोन करून सांगायचं ना, व्हिडिओ काढून कशाला सांगते? फोन करून सांगितल्या व्हिडिओचं कंटेंट होतं ना ती माझं. फोन करून सांगितल्यावर इथं व्हिडिओ बनवायचा होता मला. तुमचं काय हो ताई? छी, माती खाऊन खाताई खाताई लहान मुले पण बघतील. काय हाय काय शिकवण? माती खायची चांगली असते. शिकवण नाही हो, शिकायला भरपूर काय होतं हाय आपल्या व्हिडिओमधून पहिल्यापासून. पण ज्यांनी घ्यायचं त्यांनी घेतलं, ज्यांनी नाही घ्यायचं त्यांनी नाही घेतलं. आता कसं आहे, तुम्हाला किती काय चांगलं शिकवलं तरी तुम्ही थोडंच घेणार आहे अडाण्या माणसाकडून. शिकलेली लोक अडाण्या माणसांकडून नाहीत घेत हो शिकण्यासारखं. काय ग पूनम, तू एवढी बैमान कशी? तुझ्या नवऱ्याचा प्रॉब्लेम झाला, गरोदर असून आली तुमच्यासाठी, सगळ्यांची जेवण करत होती. तू काय करत होतीस? ऑर्डर देत होतीस फक्त. मला हे होतई, मला ते होतई. खाल्ली असेल तिने माती, नेली असेल. तुला काय राग आला एवढा? वेळेला आली ती दिसत नाही का तुला? तुझ्या असा स्वभाव आहे म्हणून तुझ्या सोबत कोणी राहायला बघत नाही. तुझा नवरा आणि मुलींना पण तू खरे तर आवडत नाहीस, पण काय करणार ते लोक. बैमान बाई आहेस खरंच. उद्या योगिताला पण नावं ठेवशील. कोणी केलेलं असं विसरू नये. स्वभाव बदल, उद्या राहशील एकटीच, कोण येणार नाही तुझ्या मदतीला. ती तर मला एकटं राहायला पहिल्यापासूनच आवडतं, माझ्या मदतीला नाही कोणी आलं तरी चालेल बरं का आई. बरोबर पूनम, अहो बरोबर काय, ते असाच बनवलेला होता हो मी व्हिडिओ, बरोबर. म्हणजे एक त्यांनी असं कॉमेडी म्हणून बरोबर कमेंट दिली, पण काय लोक लय सिरियस, म्हणजे त्यांना एक चान्स पाहिजे असतो मी काय व्हिडिओ, पण मला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तुमच्या ह्या सगळ्यांच्या कमेंटबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे, धन्यवाद. चला मग बाय बाय. सगळ्यांच्या कमेंट मी माझ्या स्वतः तोंडाने वाचून दाखवलेले आहेत प्रत्येकाच्या माझ्या व्हिडिओवरल्या. तर अशाच मला कमेंट करा, मला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आणि जे माझं काम आहे ते मी करतच राहणार आहे. आणि तुमच्या कमेंटबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. मग चला बाय बाय सगळ्या भावा बहिणींना.